नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन vlog मध्ये आणि आपली भटकंती पुन्हा सुरू झालेली आहे. याच्या आधीचा तुम्ही जो vlog बघितला सिद्धेश्वर मंदिराचा, तिथून थेट मी जवळपास एक ते दीड किलोमीटर आतमध्ये आलेलो आहे. कुठली गल्ली म्हणाला दादा? अच्छा, चिरेबंदी गल्लीमध्ये. तर इथे पेशवेकालीन मंदिर आहे प्राचीन. तर इथे या मंदिराचं प्रवेशद्वार आहे, पण या मंदिरात या मंदिराची मालकी ज्यांच्याकडे आहे धर्माधिकारी, त्यांच्याकडनं आता आपण चावी घेतलेली आहे आणि आपल्यासोबत तानाजी आहे जो अजूनही आपल्यासोबत आहे. खूप वेळ काढलेला आहे त्याने आपल्यासाठी. आज नाश्ता वगैरे केला आम्ही आणि इथे आलो. तर बघू शकता आता इथे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. तर इथून आता आपण हे प्रवेशद्वार खोलून आतमध्ये जाणार आहोत आणि इथून बघू शकता मंदिर. इथं इथून तुम्हाला एवढं दिसणार नाही, पण आतमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतो. तर या मंदिराची माहिती काय आहे, इतिहास काय आहे तर मला माहिती नाही, पण आतमध्ये गेल्यानंतर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तसंच बघूया इथे आपल्याला कोणी भेटतं का माहिती सांगणार, तर त्यांच्याकडनं सुद्धा माहिती घेऊ. तर तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गंगाधारेश्वर mahadev mandir हे नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात प्रवरा नदीजवळ चिरेबंदी वस्तीत स्थित आहे. शिल्पकलेचा चमत्कार असलेल्या या मंदिराच्या अगदी तटापर्यंत गाडी जाते, त्यामुळेच इथे पोहोचणं अतिशय सोपं आहे. अकोले बस स्थानकापासून हे मंदिर केवळ हाकेच्या अंतरावर आहे, त्यामुळे अकोलेला जाणाऱ्या कुठल्याही बस किंवा टॅक्सीमार्फत तुम्ही सहजपणे पोहोचू शकता. तसेच जवळचे रेल्वे स्थानक नाशिक रोड हे आहे. नाशिकपासून हे मंदिर पासष्ट, मुंबईपासून दोनशे आणि पुण्यापासून एकशे चाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर तानाजी खोलतो आहे, बघू शकता लॉक.
खूप जुन खूप जुन्या कालीन लोक आहे.
तर मंडळी आता प्रवेशद्वारमधून आतमध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता आता इथे आम्ही दोघंच असणार आहे, कारण की ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. याचं कारण काय आहे हे तर मला माहीत नाही, पण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर बघू शकता हे पेशवेकालीन मंदिर आणि खूप भव्य आहे. तुम्हाला मी दाखवणार आहेच, ड्रोन शॉट्स तर आपण घेणार आहोतच, पण ही मंदिराची मागची बाजू आहे आणि मंदिराचं जे प्रवेशद्वार आहे ते पुढच्या बाजूला आहे. तर चला आता तिकडे जाऊया. तर मंडळी आता बघू शकता मंदिराचं जे प्रवेशद्वार आहे तिथे मी उभा आहे. हे मंदिर पूर्वमुखी आहे, इकडे पूर्व दिशा आहे आणि बघू शकता ही पूर्ण गल्ली म्हणजे एरिया आहे आणि इकडे शाळा आहे. तर एकदम गजबजलेल्या एरियामध्ये मंदिर आहे आणि खूप छोट्या जागेमध्ये आहे. ॲक्च्युली मंदिर तर भव्य आहे, पण आजूबाजूला खूप सारे घरं वगैरे आहेत, त्यामुळे मला तुम्हाला जास्त वाईट दाखवता येणार नाही. पण आपण ड्रोन फ्लाय करूच, ड्रोनने बघू कसा व्ह्यू मिळतो. आणि हे बघा हे प्रवेशद्वार, आणि एक जबरदस्त गोष्ट म्हणजे बघा इकडे तेव्हाचं जे प्रवेशद्वार होतं मंदिराचं, ॲक्च्युअल प्रवेशद्वार हे आहे. तर किती जबरदस्त आहे बघू शकता. पण आता ते बंद ठेवण्यात आलेलं आहे आणि हा रस्ता आता काही यूज होत नाही. तर बघू शकता आता या मंदिराची बांधणी पेशवेकालीन असल्यामुळे आपल्याला हेमाडपंथी मंदिरासारखे शिल्प वगैरे पाहायला तर नाही मिळणार जास्त, पण आहे थोडेफार शिल्प प्रवेशद्वाराजवळ आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. आणि बघू शकता आता मंदिराची बांधणी खूप मोठे मोठे असे भव्य स्तंभ आहेत आणि त्यावर असा घुमटाकार जो कळस आहे मंदिराचा तो पेललेला आहे. खूप मोठा कळस आहे बघू शकता, आणि परिसर पण खूप मोठा आहे. ॲट अ टाईम इथे शंभर ते दोनशे जण आरामशीर बसू शकता, एवढा मोठा परिसर आहे. आणि मंदिराच्या मागे पण आपण जाणार आहोत, तिथले सुद्धा शिल्प बघणार आहोत. तर मंडळी ही आहे मंदिराची बाहेरची बाजू. तर इथे वरती तर काही शिल्प आहेच, ते आपण ड्रोननेच बघू, कारण की खूप वरती ड्रोन फ्लाय करावंच लागेल. पण खालचे शिल्प बघू शकता, इथे हत्तीचं एक शिल्प आहे. ओके, आणि त्यानंतर शिवलिंगचा अभिषेक केल्यानंतर जे पाणी वगैरे दूध बाहेर पडतं ते शिल्प आहे हे बघा इथे. आणि मागच्या साईडला सुद्धा इथे हत्तीचं एक शिल्प आहे आणि वरती कमलपुष्पांचे शिल्प आहे. जास्त करून कमलपुष्पांचे शिल्प दिसले मला. आणि त्यानंतर वरती आहे अजून काही शिल्प, ते आता ड्रोननेच बघू. आणि इकडे आल्यानंतर मागे सुद्धा हत्तींचे शिल्प आहे. हे बघा इथे एक आहे आणि इथे एक आहे, आणि इथून आपण आलो. तर चला आता छोटा होईल हा ब्लॉग, इतका काही मोठा होणार नाही, पण आपल्याला एक नवीन माहिती कळाली म्हणून आपण लगेच इथे आलो. जबरदस्त आहे खूप स्ट्रक्चर मंदिराचं, ते आपण आता ड्रोनने बघूया. नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात प्रशस्त आणि अतिशय सुंदर गंगाधारेश्वराचे मंदिर आहे. हे एक पेशवेकालीन मंदिर आहे. या मंदिराची स्थापना सतराशे ब्याऐंशीमध्ये श्री अंबादास पोतनीस यांनी केली. याचा संदर्भ ऐतिहासिक कागदपत्र बॉम्बे गॅझेटियरमध्ये सापडतो. त्यानंतर या मंदिराचे शिल्लक कामकाज अमृतराव कृष्णाजी पोतनीस यांनी पूर्ण केले. त्या काळी या मंदिराचा खर्च अंदाजे चार लाख रुपये इतका झाला होता असे सांगितले जाते. या मंदिराची उंची चोपन्न फूट असून रुंदी पस्तीस फूट आहे. म्हणजेच हे मंदिर उंचीला मोठे आहे.
गंगाधारेश्वर मंदिराच्या बांधकामात वापरलेला दगड प्रवरेकडील टेकड्यांवरून गाड्यावर वाहून आणण्यात आला होता. गंगाधारेश्वर मंदिर विमान पद्धतीच्या वास्तुशास्त्राचा एक सुंदर नमुना आहे. याचे शिल्पकार जयपूर, उदयपूर आणि राजस्थानकडील कारागीर होते. श्री कृष्णाजी अंबादास पोतनीस इसवी सन सतराशे अडुसष्टमध्ये ग्वाल्हेरच्या श्रीमंत महादजी शिंदे यांच्यासोबत राजपुताना स्वारीत सहभागी होते. त्यामुळे राजस्थानकडील कलेचा त्यांना चांगलाच परिचय होता. गजबजलेल्या वस्तीमध्ये इतके सुंदर मंदिर स्थित आहे हे एक नवलच आहे. तर मंडळी, अशा प्रकारे गंगाधारेश्वर हे जे मंदिर आहे याचा ब्लॉग आपण बघितलेला आहे. खूप छोटा ब्लॉग झाला असेल, कारण की या मंदिरात जास्त काही दाखवण्यासारखं नव्हतं आणि इथे येण्याचा काही प्लॅन नव्हताच ॲक्च्युली. जेव्हा आम्ही सिद्धेश्वर मंदिराजवळ गेलो तिथेच मला या मंदिराची माहिती कळाली आणि लगेच मी इथे आलो. बघितलंच तुम्ही, खूप सिटीमध्ये आणि खूप गजबजलेल्या एरियामध्ये हे मंदिर आहे आणि विशेष म्हणजे हे मंदिर खाजगी मालकीचं आहे, त्यामुळे आपल्याला चावी मिळाली आणि आपल्याला इथे शूट करता आलं. ॲक्च्युली हा एक फायदा झाला आपल्याला, कारण की गर्दी वगैरे मिळाली नाही आपल्याला. पण जबरदस्त मंदिर आहे, पेशवेकालीन बांधणी पण खूप जबरदस्त आहे. तर I hope की तुम्हाला हे मंदिर आवडलं असेल आणि तानाजीनी पण आपली खूप हेल्प केली. ॲक्च्युली तानाजीमुळेच आजचे जे दोन vlog आहे ते आपले व्यवस्थितरित्या पार पाडलेले आहे, त्याबद्दल धन्यवाद तानाजी. तर चला आता मंदिरांची आपली ही सिरीज चालू आहे आणि त्यामधलं हे एक मंदिर होतं. हेमाडपंथी तर नव्हतं पण पुरातनच होतं, म्हणजे पेशवेकालीन, त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. आणि खूप अननोन प्लेस होतं आहे, कोणालाच माहिती नाही या मंदिराबद्दल जास्त, तर माझ्या ब्लॉगमुळे तुम्हाला ही माहिती कळाली असेल. तर चला आता भेटूया पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ लाईक करा जर आवडला असेल तर, आणि कोणाला अशा नवीन मंदिराबद्दल माहिती द्यायची असेल त्यांच्यापर्यंत हा शेअर करा, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.